मधुराने डोळे उघडले आणि एकदम ताडकन उडालीच. बापरे, आठ वाजले? कसं शक्य आहे? इतका उशिरापर्यंत मागच्या कित्येक वर्षात झोपलेली नाहीये मी. मग आज असं कसं झालं? आरूची शाळा बुडाली आता. रोहितला ऑफिसला उशीर होणार आता. उगीच त्यांचं ऐकून घ्यावं लागेल. ते एकवेळ ठीक आहे, पण आई आई त्या किती बडबड करतील दिवसभर. आणि त्यांनी मला इतक्या उशिरापर्यंत झोपू कसं दिलं? आतापर्यंत घर डोक्यावर घ्यायला हवं होतं त्यांनी. काय झालं असेल? मधुरा धडपडत उठू लागली. तसा आनंदी चेहरा घेऊन रोहित आला, ते सुद्धा तयार होऊन. Good morning Madhu. अगं कशाला उठलीस, झोप ना मस्तपैकी. मी आज लंच करेन ऑफिसमध्ये. खरं तर मला जायची इच्छा नाहीये, पण खूप महत्त्वाची मीटिंग आहे ना माझी, त्यामुळे जावंच लागेल. पण मी लवकर येईन. संध्याकाळी मस्त जाऊ कुठेतरी. बाय. मधुराला काही बोलू न देता रोहित पटकन निघून गेला. मधुरा गडबडीत पटकन आवरून आली. किचनमधून काहीच आवाज नव्हता. ती बाहेर आली तर बाबा किचनमध्ये होते. प्लेटमध्ये इडली वडे दिसत होते. सांबारचा मस्त वास येत होता, पण पॅकेटमधून तो सांबार काढायला त्यांना जमत नव्हतं. काय गं, कसं काढायचं हे? या लोकांना नीट डब्यात देता येत नाही का सांबार? पुढच्या वेळी घरूनच डब्बा देत जा मला. आणि एकही चमचा कसा नाही सापडत या घरात? बाबा म्हणाले. थांबा हो तुम्ही, मी काढते. नाहीतरी उगीच सांडासांड करून कामं वाढवून ठेवाल. आणि समोरच आहेत ना चमचे, तुम्हाला काही म्हणजे काही सापडत नाही. असं करा, या प्लेट्स घेऊन टेबलावर बसा, मी आणते सांबार आणि चटणी काढून. आणि हळू बोला जरा, ती पोर कधी नव्हे ते झोपली आहे शांत, उगीच उठायची तुमच्या आवाजाने. ती उठली की तिला देईन गरम करून मी. तिचा आवडता नाश्ता आहे ना आज. आई म्हणाल्या. मधुरा जागीच थबकली. अगं उठलीस का बाळा? झोपायचं ना अजून थोडा वेळ. पण बरं झालं उठलीस. बाबांनी तुझ्या आवडीचा वडा सांबार आणला आहे. गरम गरम खाऊन घे बरं. मग चहा घेऊया. आईंनी मधुराला टेबलावर बसवलं. आरू कुठे आहे, दिसली नाही? मधुराने विचारलं. अगं तिला बसमध्ये बसवून आलो मी. गेली ती शाळेत. शहाणी झाली आता आपली आरू. पटपट आवरते, त्रास देत नाही. बॅग फार जड आहे पण तिची. या लोकांना कळत नाही, एवढ्याशा लेकराला इतकं ओझं देतात. मला काय म्हणाली माहितीये? म्हणाली, आजोबा मी बिग गर्ल झाली आता आणि गुड गर्ल पण. आता मी येईन एकटी घरी, तुम्ही येऊ नका मला घ्यायला. बाबा नातीच्या कौतुकात मग्न होते. हो हो, शहाणीच आहे माझी आरू. फक्त दूध प्यायचं म्हणजे जीव जातो तिचा. अखंड बडबड करते, पण खायच्या नावाने मात्र शंख. अन्नपूर्णा आहे तिच्या पोटात. इतकी एनर्जी कुठून येते काय माहिती. अगं मधू, खा की तू, थंड होतं ना, काळजी करू नकोस. मी आरूला पराठा करून दिला, छोटासा खाल्ला तिने आणि डब्यातही दिलाय. आई म्हणाल्या. काय हे आई बाबा, मला उठवायचं ना, उगीच करत बसलात सगळं. बरं आता जेवायला काय करू सांगा. मधुरा अपराधीपणे म्हणाली. अगं तू काही करू नको, तुझी बिशी आहे ना आज, मस्त मज्जा करा. आपल्या शेजारी ती कमल येते ना स्वयंपाकाला, तिला सांगितले आहे आजपासून पोळ्या करायला. बाकीचं मी करीन. तू किती दमशील एकटी, तुझे क्लास, आरूचा अभ्यास, बाहेरची कामे. हा रोहितसुद्धा इकडची गाडी तिकडे करत नाही. तुलाच सगळ्यांच्या मागे मागे करावं लागतं. आता आराम करत जा बरं. नाहीतर असं करा ना, तू आणि रोहित मस्तपैकी जाऊन या ना कुठेतरी फिरायला चार दिवस. किती दिवसात गेला नाही कुठे. आरूला इथेच राहू दे, आम्ही सांभाळतो तिला. तुम्हालाही गरज आहे एकमेकांच्या सोबत वेळ घालवण्याची. आई म्हणाल्या. नाश्ता झाल्यावर आईंनी मस्तपैकी चहा केला. तिघांनी गप्पा मारत चहा घेतला. मधुराचा दिवस मस्त गेला. बिशीच्या मैत्रिणीसोबत मस्तपैकी एन्जॉय केला तिने. उद्या तिचा स्पेशल दिवस होता. तिचा वाढदिवस आजच तिच्या मैत्रिणींनी साजरा केला, त्यामुळे ती अधिकच खुशीत होती. रोहित लवकर येणार म्हणाला होता, पण आलाच नाही. आज मित्राकडे पार्टी ठरली, त्यामुळे तो रात्री उशिरा येणार होता. आई बाबा झोपले. आरूला घेऊन मधुरा झोपली. काही वेळानं तिला अनेक आवाज ऐकू येऊ लागले. ती ताडकन झोपेतून उठली. आरू तिच्या शेजारी नव्हती. ती घाबरून हॉलमध्ये आली. सगळीकडे अंधार होता आणि अचानक लाईट लागली. Happy birthday to you. एकदम जल्लोष झाला. आई बाबा, रोहित, आरुषी सगळेच हसत तिला विश करत होते. आरुषीने आजीच्या मदतीने सुंदरसा केक बनवला होता. मधुराने केक कापला आणि सगळ्यांना भरवला. आनंदात सगळे झोपेच्या अधीन झाले. मधुरा सकाळी उठून पाहते तर जवळच सुंदरसं ग्रीटिंग कार्ड होतं. तिच्या आरुषीने स्वतःच्या चिमुकल्या हातांनी बनवलेलं. ते कार्ड बघून मधुराला खूप आनंद झाला. तितक्यात एक मोठा टेडी बिअर चालत तिच्याकडे आला. सरप्राईज मम्मा, हा मी तुझ्यासाठी स्पेशल घेतला आहे माझ्या खाऊच्या पैशातून सेव्हिंग करून. मधुराला मिठी मारत तिची लाडकी लेक म्हणाली. मधुराच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. आता रोहितची वेळ होती. त्याने मधुराला डोळे बंद करायला सांगून तिच्यासाठी आणलेला डायमंडचा सुंदर नेकलेस तिच्या गळ्यात घातला आणि तिला आरशासमोर उभं केलं. वाह, आता खरी त्या नेकलेसला शोभा आली. किती सुंदर दिसते माझी राणी. असं वाटतंय की फक्त तुझ्यासाठीच बनवलाय हा.
मधुरा काही बोलणार इतक्यात आई बाबा आत आले. हे जगातल्या सगळ्यात बेस्ट सुनबाईसाठी, म्हणजेच आता आमच्या लेकीसाठी. आई बाबांनी काश्मीरची तिकिटे हातात ठेवली. मधुरा पाया पडण्यासाठी वाकली, पण आईंनी तिला मिठीत घेतलं. बाबांनी डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला. हे काय आई बाबा, इतकं मोठं सरप्राईज? खरंच याची काही गरज नव्हती. आणि आम्ही दोघंच का, आपण सगळे जाऊया ना? मधुरा अत्यानंदाने म्हणाली. नाही नाही, आम्ही म्हातारा म्हातारी काय करणार तिकडे येऊन? तसंही तुम्हा दोघांना गरज आहे आणि आरूला सुद्धा आम्ही छान सांभाळू. तुम्ही मस्त एन्जॉय करा. ते सेकंड हनीमून का काय म्हणतात ना ते. तुम्ही आलात की मग आम्ही जाऊ. बाबांनी हळूच रोहितला डोळा मारला. मधुरा आणि रोहित दोघेही मस्तपैकी लाजले. चला तयारीला लागा, उद्या सकाळीच निघायचं आहे. आणि आज काय काय करायचं सगळं आज मधूच्या आवडीचं बरं का? आईंनी फरमान सोडलं. दिवस आनंदात गेला. संध्याकाळी मधुराचं औक्षण करून आईबाबांनी तिला खूप आशीर्वाद दिले. या सगळ्या प्रेमाच्या वर्षावात मधुरा अगदी न्हावून निघाली होती. सगळी तयारी झाली. उद्या सकाळी लवकर निघायचं म्हणून बॅग भरून रोहित मधुरा तयार होते. काश्मीरची स्वप्न बघत मधुराला कधी झोप लागली ते कळलेच नाही. दोघं काश्मीरला पोहोचले. अगदी स्वर्गच तो. काय सुंदर होतं सगळंच. रोहित मधुरा सगळं विसरून एकमेकांत हरवले होते. एकमेकांवर बर्फाचे गोळे फेकत अगदी लहान मुलांप्रमाणे दोघं बागडत होते. बर्फात नीट उभंही राहता येत नव्हतं. एकमेकांना सावरत असतानाच मधुराचा तोल गेला आणि ती धाडकन पडली. डोळे उघडून बघते तो काय, तिच्या बेडरूममधल्या बेडवरून ती पडली होती. शेजारी रोहित झोपलेला होता. म्हणजे हे स्वप्न होतं तर? तितक्यात बेल वाजली. दूधवाला आला असणार. ती बाहेर आली. काय गं मधुरा, रोज रोज कशी उशिरा उठते तू? पंधरा मिनिट उशीर झाला आज तुला. आटप आता लवकर, चहा ठेव आणि नाश्त्याला चमचमीत काहीतरी कर. आणि माझी मैत्रीण येणार आहे आज. घरी पुरणपोळी कर आणि घरीच थांब, आज कुठे बाहेर जाऊ नकोस. आईंची रोजची टकळी सुरू झाली आणि मधुरा खऱ्या अर्थाने स्वप्नातून सत्यात आली. नेहमीप्रमाणेच सगळेजण तिचा वाढदिवस विसरले होते. रोजच्या धावपळीत ती स्वतःला विसरून जाणार होती. घरची कामं, सासूचे टोमणे, सासऱ्यांची फरमाईश, नवऱ्याच्या तालावर नाचताना आणि लेकीच्या लीला बघताना तिचा दिवस कधी संपायचा ते तिचं तिलाही कळणार नव्हतं. रोजचं तेच तेच वाईट वाटणारं आयुष्य सुरू झालं होतं. पण कालचा एक दिवस ती अगदी चांगले क्षण जगली होती.
पण या एका रात्रीच्या गोड स्वप्नात ती कितीतरी आनंदाचे क्षण जगली होती. हे काय कमी होतं? तिच्या मनातला तो काश्मीर सत्यात उतरण्याची वाट बघत ती कामाला लागली. तुम्हाला ही कथा कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.